खरं म्हणजे आरक्षणाचा प्रश्न ची सुरुवातच चाळीसगावमधून झाली. आतापर्यंत झालेल्या बैठकीमध्ये चर्चा झाली, पण या बैठकीत निर्णय झाला.
या राज्यातला 35 लाख धोबी समाज लढतोय. ॲक्च्युली पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आमचा विषय थोडा आपण समजून घेतला पाहिजे. या राज्यामध्ये मराठा आरक्षणाची लढाई लढत असेल, धनगर आरक्षणाची लढाई लढत असेल किंवा मुस्लिम आरक्षणाची लढाई लढत असेल, आमची लढाई त्या पद्धतीची नाही आहे. आम्ही आरक्षण मागत नाही आहे. आमच्यावर झालेला हा अन्याय 2001मध्ये या राज्य शासनाने राज्यपालाच्या आदेशानं डॉक्टर भांडे कमिटी इथं गठीत झाली होती आणि राज्यातल्या धोबी समाजाचा अभ्यास करून भांडे कमिटीनं त्या फाइंडिंग समोर आणल्या की या राज्यातला धोबी समाज हा आरक्षण मागत नाही आहे, तर याचं असलेलं आरक्षण 1960पर्यंत असलेलं आरक्षण या शासनाने चुकीच्या पद्धतीनं काढून यांच्यावर अन्याय केलेला आहे. मग चुकीच्या पद्धतीनं कसं, तर आर्टिकल 341 प्रमाणे कुठल्याही SCच्या कॅटेगरीमध्ये कुठल्याही समाजाला जायचं असेल किंवा त्यातून काढायचं असेल तर आर्टिकल 341 प्रमाणे संसदची अमेंडमेंट असल्याशिवाय त्यामध्ये टाकता येत नाही किंवा त्यामधून काढता सुद्धा येत नाही. आणि मग आम्ही 60पर्यंत त्यामध्ये होतो. आजही आमच्याकडे भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यातले भांडे कमिटीच्या रिपोर्टमध्ये कास्ट सर्टिफिकेट आहेत SCच्या धोबी समाजाचे. 60पर्यंत आम्हाला सर्टिफिकेट भेटत होते. 60च्या नंतर आमचे सर्टिफिकेट ज्या पद्धतीनं देणं बंद केले तिथे आर्टिकल 341चा भंग झालेला आहे आणि तो आमच्यावर अन्याय झालेला आहे, हे भांडे कमिटीनं सिद्ध केलेलं आहे. त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा लढा देत आहोत. आज राज्य शासनानं 2019मध्ये कॅबिनेटमध्ये प्रस्ताव पास करून केंद्र शासनाला पाठवलं, परंतु आतापर्यंत आम्हाला आमच्या पदरात आमच्या संविधानिक हक्काचं आरक्षण आम्हाला आतापर्यंत मिळालेलं नाही. त्यासाठी आम्ही हा लढा आता चांगल्या प्रकारे उभा करतो आहे आणि पुढचा लढा आम्ही कशा पद्धतीने लढणार आहोत आमचे समितीचे अभ्यासक ठाकरे साहेब तुम्हाला सांगतील.
आरक्षणाच्या अभ्यासाचे गाढे ज्यांनी एक अनुभव सर्व समाजाला दिला असे अनिल भाऊंनी सांगितलं. तर यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही शासनाला साकडे घालून वेगवेगळी निवेदनं, मोर्चे, आंदोलने केली. मुंबईला, नागपूरला आमचे मोर्चे झाले, परंतु शासनाने दखल घेतलेली नाही. 2019 पासून 2024 पर्यंत आमच्या धोबी समाजाला पूर्ववत आरक्षण मिळावे याची राज्य शासनाने केलेली शिफारस ही दिल्लीमध्ये धूळखात पडून आहे. तर शासनाचं याच्याकडे लक्ष नाही. तर या बाबतीमध्ये आम्ही याच्या पुढे सर्व समावेशक असं महाराष्ट्र सकल धोबी परीट समाजाच्या वतीने एक न्यायिक लढा समिती, सुकाणू समिती या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि त्या सुकाणू समितीच्या 13 लोकांच्या वतीने येत्या काळामध्ये आम्ही विधितज्ञांचा सल्ला घेऊन लवकरच आम्हाला पूर्ववत आरक्षण आमचं पदरात पडावं या संदर्भातली एक याचिका आम्ही न्यायालयामध्ये दाखल करणार आहोत. आम्ही आमच्यासोबत इतर राज्यांना सुद्धा जो अन्याय झालेला आहे, तर इतर राज्य जर आमच्यासोबत येत असतील तर आम्ही एकापेक्षा जास्त राज्य म्हणून सुप्रीम कोर्टात जाऊ आणि जर इतर राज्यांची तयारी नसली आणि आमच्याकडे डॉक्युमेंट्स आणि जी तयारी आहे त्याच्यानुसार जर जायचं असलं तर आम्ही येत्या काळामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्याचा आजच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. यासोबतच येत्या काळामध्ये आता लोकसभेचं इलेक्शन आहे, आमच्या सर्वांची या इलेक्शनच्या माध्यमातून विद्यमान सत्ताधारी भाजपाचे लोक असतील किंवा जे निवडणूक लढत आहेत त्यांच्याकडे आमचं लक्ष वेधण्यासाठी आमची विनंती असेल की येत्या काळामध्ये राज्यामध्ये कमी संख्येने जरी असला धोबी समाज तरी या समाजाची तुम्ही दखल घेतली पाहिजे आणि आमचा जो प्रलंबित प्रस्ताव केंद्र शासनाकडे आहे तो प्रस्ताव त्याला चालना मिळावी याच्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. या अशी सुद्धा आम्ही रस्त्यावरची एक लढाई या विद्यमान सरकारच्या विरुद्ध आणि विरोधी पक्षाला लक्षात आणून देण्यासाठी लक्षवेधी अशी लढाई करणार आहोत. अशा संदर्भातले निर्णय आमच्या आजच्या बैठकीमध्ये झालेले आहेत.
राज्यस्तरीय आरक्षण न्यायिक समितीची अत्यंत महत्त्वाची बैठक आदरणीय आयर साहेब राजेंद्रजी आयर यांच्या अध्यक्षतेखाली बोरसे साहेबांच्या, राजेंद्र उंबरकर, अनिल शिंदे या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थिती या ठिकाणी पार पडली. आतापर्यंत झालेल्या बैठकीमध्ये चर्चा झाली, पण या बैठकीत निर्णय झाला. आपण सगळ्यांनी ऐकलं पत्रकार परिषदेमध्ये, आमच्या सगळ्या भावना आपल्या लक्षात आल्या. आज या ठिकाणी या बैठकीला महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यांमधून जे समाज बांधव जे आरक्षणाच्या लढाईमध्ये सक्रिय आहेत, ज्यांना असं वाटतं की कमीत कमी आपल्या काळामध्ये देखील या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागावा, त्या दृष्टीने या ठिकाणी आले. विशेष म्हणजे ही बैठक चाळीसगावला घ्यावी असा माझा आग्रह होता आणि त्या ठिकाणी त्या आग्रहाला या सगळ्यांनी साथ दिली. खरं म्हणजे आरक्षणाचा प्रश्न ची सुरुवातच चाळीसगावमधून झाली. पहिली राज्य कार्यकारिणी रमेश रोकडेच्या पहिली राज्य कार्यकारिणीची बैठक झाली बोरसे साहेब, त्याला इथूनच चालना मिळाली आणि आज इथूनच तो निर्णय होतो. तर कोणत्याही परिस्थितीत आता रोकडे साहेब आहे, सगळे अभ्यासक या ठिकाणी बसलेले आहे. मला खात्री आहे की आपलं आरक्षण आपल्याला पूर्ववत मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, याची मला पूर्ण खात्री आहे. थोडा उशीर होईल, निवडणुका चालू आहे, थोडा उशीर होईल, परंतु आजच्या बैठकीला आपण सर्वजण आलात. या मिटिंगचा संयोजक म्हणून मी आपल्या सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो. मला असं वाटतं की आमच्याकडून म्हणजे माझे जे काही आता समाजाचे अध्यक्ष आहेत, सूर्यवंशी आहे, रावते आहेत, अनिल गोडसे आहे, कैलास आहे, जितेंद्र आहे, रमेश रोकडे आहेत, महेश सूर्यवंशी आहे, दीपक आमचा भाचा, जे काय महेंद्र आहे, आमच्याकडून काही उणिवा या ठिकाणी मला नाही वाटत की काही झाले असतील, काही कमी पडलं असेल. परंतु तसं काही झालं असेल तर आम्ही जे काही चुकलं ते आमचं चुकलं असं गृहीत धरून आपण आम्हाला माफ करावं. या बैठकीमध्ये, या मीटिंगमध्ये आम्हाला असं वाटतं की आमच्या परिणामी जी काही योग्य जे काही करायचं ते सगळं केलं, सर्वजण आले. संयोजक म्हणून मी आपल्या सगळ्यांचे माझ्या चाळीसगावच्या समाज बांधवांच्या वतीने, महाराष्ट्राच्या समाज बांधवांच्या वतीनं मी आपल्या या ठिकाणी आभार मानतो. माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हे जे आभार मी मानतो त्यांच्या वतीनं, कारण ते या मीटिंगचे अध्यक्ष बी आहे आणि समितीचे चेअरमन बी आहे, त्यांच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो.